महिंदळे येथे गोठा शेडला भीषण आग. दोन दुभत्या गायी व दोन वासरांचा होरपळून मृत्यू, तर चार गायी मृत्यूच्या दारात. भडगाव तालुक्यातील महिंदळे येथील शेतकरी आबा रामकृष्ण पाटील यांच्या शेतातील गायीच्या गोठा शेडला मंगळवारी अचानक भीषण आग लागली. शेड चारा व ताडपत्रीचे असल्यामुळे व त्यात चारा भरलेला असल्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केल्याने त्यात शेडमध्ये बांधलेल्या दोन दुभत्या गायी व दोन वासरांचा होरपळून जागीच मृत्यू झाला, तर चार गायी आगीमुळे जखमी झाल्या आहेत. शेडमधील पशुखाद्य व जनावरांचा साठवून ठेवलेला चारा कुट्टी जळून खाक झाली. यात शेतकऱ्याचे चार ते पाच लाखाचे नुकसान झाले आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे आग आटोक्यात येत नव्हती, त्यामुळे भडगाव येथील अग्निशमक दलाची गाडी बोलवून आग आटोक्यात आणण्यात आली आहे. शेडमधील शेती उपयोगी अवजारेही पूर्ण जळून गेले आहेत. भडगाव पशुवैद्यकीय टीमने घटनास्थळी भेट देऊन जखमी गायी व वासरांवर उपचार केले. शेतीला जोडधंदा म्हणून तरुण शेतकरी आबा रामकृष्ण पाटील यांनी सुरू केला. त्यासाठी त्यांनी दहा लाख रुपये गुंतवणूक केली व दहा गायी आणल्या, परंतु अचानक सोमवार रोजी अचानक शेतातील गायीच्या शेडला आग लागली व दुभत्या गायी आगीत भस्मसात झाल्या. आग पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी धाव घेत पाच ते सहा गायींना वाचविले, परंतु आग इतकी भयानक होती की त्या गायी व वासरे भाजल्याने त्याही मृत्यूशी झुंज देत आहेत. डोळ्यासमोर शेतकऱ्यांच्या दुभत्या गायी भाजल्याने शेतकऱ्याला रडू कोसळले. घटनास्थळी सरपंच मोहन भदाणे, पोलीस पाटील अविनाश पाटील यांनी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी तलाठी, सर्कल यांना बोलविण्यासाठी प्रयत्न केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, महिंदळे.